श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल रात्री आपला नऊ वाजता लाईव्ह झाला आणि लाईव्हला खूप जणांनी प्रतिसाद दिला. जवळजवळ बारा हजार जणांनी तो लाईव्ह बघितलाय आणि अजूनही लोक बघत आहेत आणि लाईव्हच्या वस्तूंना प्रतिसादही छान आला, तर त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद मानते. आज रात्री देखील नऊ वाजता लाईव्ह होईल, नऊ ते दहा या द म्हणजे नऊ ते दहा हा आपला लाईव्ह असेल, तर लाईव्ह जास्तीत जास्त संख्येत तुम्ही जॉईन करा. आणि आपल्याकडच्या ज्या वस्तू आहेत, एकच मी तुम्हाला सांगते, आपल्याकडच्या काही काही वस्तू एक्सपेन्सिव्ह आहेत पण त्या तितक्याच चांगल्या क्वालिटीच्या आहेत. एक गोष्ट सांगते तुम्हाला, आपण जेव्हा रंगीत काहीही घेतो, कुठल्याही गोष्टी मार्बल वगैरे घेतो, तर त्या पडल्या की त्या फुटतात. आणि ज्यावेळेस आपण चांगल्यातल्या घेतो, म्हणजे पंचधातूच्या मूर्ती माझ्याकडच्या आहेत, मी पितळीसुद्धा ठेवत नाही तर पंचधातू ठेवते, त्या तुम्ही आत्ता जर देवघरात केल्यात स्थापन तर तुमचे मुले त्यांची मुले सुद्धा वापरतील. म्हणजे एवढा हा शेवटपर्यंत. आणि देव हे सारखे किंवा दर दोन वर्षाला महिन्याला हे खरंच बदलू नयेत, हे कायमस्वरूपीचेच असावेत. देव कसे असावेत तर पंचधातूचे असावेत, चांदीचे असावेत. म्हणजे तुम्ही बघा, आपल्या घरात लक्ष्मी चांदीची असते, बऱ्याच घरात गणपती चांदीचा असतो, अन्नपूर्णा चांदीची असते. कारण चांदी ही एक शुभ शुभतेचं प्रतीक आहे. शु म्हणजे एक म्हणतात ना, मांगल्याचं प्रतीक आहे चांदी. आपण म्हणतो बघा की कोणाचं काही चांगलं झालं तर आपण म्हणतो त्याची चांदी झाली, म्हणतो की नाही सांगा, त्याची चांदी झाली. किंवा त्याचं गेला एखादा माणूस तर आपण म्हणतो त्याचं सोनं झालं. तर अशा पद्धतीनं चांदी ही अत्यंत शुभ मानली गेली आहे. पण चांदी आपल्यासारख्या सगळ्यांना परवडत नाही, म्हणून आपण किमान पंचधातूच्या मूर्ती नक्की देवघरात स्थापन कराव्यात. अशा पद्धतीच्या मूर्ती आवडतात जरा, ज्यांना खरंच आवडतात नक्की ठेवा, पण या हॉलमध्ये ठेवा, देवघरामध्ये ठेवू नका. कारण त्यामध्ये जे आपण प्राण आणतो किंवा प्राण प्रतिष्ठा करतो ते आपल्याला या मूर्तीमध्ये करता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, गणपतीसाठी खास तुपाच्या वाती आहेत, पन्नास वातींचा डबा आहे. हा जरा पटपट बुकिंग करा, कारण कमी राहिलेत डबे, पुन्हा मला मागवता येतील. पटपट बुकिंग करा. तीनशे साठ रुपयाचा आहे, कुरिअर खर्च साठ रुपये राहील. पन्नास वाती आहेत, किमान दोन तीन डबे घ्या, म्हणजे तुमचा पूर्ण गणपती आणि पुढे अजून तुम्हाला जाईल. भीमसेनी कापूर, हे बघा ओरिजिनल भीमसेनी कापूर चारशे नव्वद रुपये, खूप छान कापूर आहे.
तर हा देखील घ्या. आणि उदबत्त्या वगैरे सुद्धा जेवढ्या हव्या तेवढ्या आहेत. तर आज रात्रीचा लाईव्ह आपण उदबत्त्यांचा घेऊया खास. नवीन खूप सुंदर उदबत्त्या आलेल्या आहेत, तर त्याचा लाईव्ह घेऊया आज रात्री आपण. तर चला आत्ताचा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे पैसे कमी पडतात. बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम आहे की ताई आम्हाला पैसे कमी पडतात, आमच्या घरामध्ये पैशाला बरकत नाहीये, आमचा म्हणजे माझा नवरा असं म्हणतात लाख कमवतो, दोन लाख कमवतो, पण शेवटी कर्जच संपत नाहीये किंवा महिन्याचा शेवट आला की आम्हाला कुणाकडे तरी पैसे मागावे लागतात. का बरं ताई असं होतं? तर त्यासाठी तुम्हाला दोन तीन गोष्टी जपायच्या आहेत, अगदी छोट्या आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा तुमचा पगार होतो, आता सगळ्यांचे पगार ऑनलाईन होतात, सगळ्यांचे, म्हणजे असं खरंच कोणी उरलं नसेल ज्यांना कॅशमध्ये पेमेंट मिळतो, थोडेफार लोक सोडले तर. मग जेव्हा आपला पेमेंट होतो तेव्हा तो बँकेत जमा होतो. ए टी एम कार्ड आपण ठिकठिकाणी वापरतो किंवा गुगल पे वापरतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तारखेला पगार झाला की बँकेतून एक हजार, दोन हजार, पाच हजार काही ठराविक रक्कम एक हजार तरी आणा, घरी आणा, देवासमोर ठेवा, त्याच्यासोबत साखर ठेवा. जुन्या बायकांचं आठवा हो तुम्ही की किती सुंदर त्या पैसे देवापुढे ठेवून साखर ठेवायच्या, शुभ काही घडलं की लगेच देवघरापुढे पळत जायच्या. त्यामुळे त्यांचा पैसा आपल्यापेक्षा खूप कमी कमवत होते ते. मान्य आहे तेव्हा महागाई नव्हती, पण आपल्यापेक्षा खूप कमी कमवत असूनही खूप जास्त समाधानी होते ते लोक. आणि आत्ताची जी लोक आहेत ती पैशासाठी वाटल ते करायला निघालेली आहेत. म्हणजे त्यांना तो पैसा कमवण्यासाठी मी काय करू आणि काय नको म्हणजे मार्गच ठेवत नाहीत ते की एक तर एक करीन, दहा मार्ग अवलंबतात तरी महिना अखेरला त्यांना पैसा पुरत नाही. तर असं न करता आपण जे काम करतोय ते प्रामाणिकपणे करा. पगार झाला की तो पगार आणून देवघरासमोर ठेवा. प्रयत्न करा की ते जे हजार रुपये आहेत ते आपण तिजोरीत ठेवू आणि ते पुन्हा खर्च नाही करायचे. सवय लावून घ्या. अगदी पाच हजार दहा हजार जरी तुमचा पगार असेल ना, मी म्हणते पाचशे रुपये पोट मारून बाजूला ठेवा, पण ते बाजूला ठेवा. आपल्या तिजोरीत कायम, परिस्थितीप्रमाणे सांगते, आपल्या तिजोरीत कायम पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, श्रीमंत असाल वीस, पन्नास हजार, पन्नासच्या पुढं नको कारण पुढं चोरीची वगैरे शक्यता असते. तर इथपर्यंत रक्कम कायम तिजोरीत हवी. आणि तिजोरीमध्ये पहिल्यांदा माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची, भगवान कुबेरांची उत्तर दिशेला तोंड करून मूर्ती ठेवायची, मागं एक आरसा ठेवायचा, हम्म मागं एक आरसा ठेवायचा आणि पुढं हे सगळं ठेवून खाली लाल वस्त्र आणि गुलाबाची अत्तर कायम त्याच्यामध्ये ओपन ठेवायचं. आणि हा प्रयोग तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुमच्याकडचा पैसा वाढत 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 जाईल. आणि मध्ये मी तुम्हाला एक मनी बाउल सांगितला होता, ज्या लाल ज्या मटक्यामध्ये सगळी धान्य भरायची त्यामध्ये तो लाल सॉरी एक तिजोरीतला एक सॉरी चांदीचा किंवा साधा कॉईन ठेवायचा आणि पूजा करून ते कपड्यात बांधून कायम ठेवायचं. त्याच्यामुळे सुद्धा तुमच्याकडचा पैसा संपत नाही. आणि दुसरी गोष्ट, पैसा मोजताना ही फार महत्वाची गोष्ट आहे. पैसा मोजताना थुंकी लावायची नाही पैशाला. काही जण आहे बघा असं करतात, पाणी घ्या, स्पंज घ्या, थुंकी लावू नका. खूप घाणेरडी गोष्ट आहे. माता लक्ष्मी येते, त्याच्यावर आपला सगळी दिनचर्या चालली आहे. रोजचे पाचशे रुपये हल्ली नाही म्हणजे रोजचे पाचशे रुपये पुरत नाहीत हल्ली. दूध घ्यायला गेलात तर सत्तर रुपयांनी आहे, भाजीपाल्याला गेलो तर दोनशे तीनशे रुपये जातात, येताना एखादं काही फुलं घ्यावी वाटली वीस तीस रुपये जातात, गेले पाचशे रुपये संपले. त्यामुळे त्याला थुंका लावू नका, तुम्ही कधीही थुंका लावू नका. आणि समोर जर तुम्हाला कोणी दिसत असेल ना थुंका लावताना, त्यांनाही सांगा की कृपया नोटेला तुम्ही थुंका लावू नका, ती एक चुकीची गोष्ट आहे. आता पैसे मोजताना मी घेऊन बसणार होते विसरले. पैसे मोजताना असे असे मोजतात काही जण, पाचशे, हजार, पंधराशे, दोन हजार मोजायचे नाहीत. चालली आहे कुठं लक्ष्मी, लांब चालली आहे. बंडल घ्यायचा, पूर्ण बंडल. आता हा मी पाचशेचा बंडल घेतलाय, एक नोट इकडं पाचशे, हजार, दीड हजार, दोन हजार, पंचवीसशे, तीन हजार. काय झालं, माझ्याकडे पैसा येऊ लागला, माझ्याकडे पैसा येऊ लागला. आणि मग तुम्ही कुणालाही द्या, तुम्ही कुणालाही पैसे दिलेत की चौदा झिरो तीन अंक बोलायचा, चौदा झिरो तीन हा एक अंक बोलायचा. आणि प्रत्येक वेळेस पैसा देताना आणि घेताना thank you, thank you, thank you, माझ्याकडे खूप पैसा येतोय, माझ्याकडे चारी बाजूने पैसा येतोय, माझ्याकडे सारखाच पैसा येतोय, मी काही केलं तरी पैसा येतोय, मी नाही काही केलं तरी पैसा येतोय, पैसा माझा मित्र आहे, पैशासारखं माझ्याकडे कुणी जास्त जवळच येत नाही आणि पैसा इतका आहे माझ्याकडे की त्याचं काय करू आता मला समजत नाहीये. माझ्याकडे पैसा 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 पैसाच पैसा आहे आणि माझ्याकडे इतका पैसा आहे की आता मी त्या पैशाचं काय करू हे मला समजत नाहीये. पैसा माझा मित्र आहे, पैसा माझं म्हणजे माझ्याकडे येतच राहतो, इकडून येतो तिकडून येतो तिकडून येतो, पैसा येणं थांबतच नाही आणि माझ्याकडचे पैसे कधी संपतच नाही, तर ते खूप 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 वाढत चाललेत. हे जर तुम्ही बोलाल, पैशावर जर तुम्ही प्रेम कराल तर पैसा पण तुमच्यावर प्रेम करेल. पैशाचा तुम्ही आदर ठेवाल तर पैसा पण तुमचा आदर ठेवेल. अति उधळीक नसावं, अति कंजूस नसावं. माता लक्ष्मीला दोन्ही माणसं आवडत नाहीत, अति उधळपट्टी करणारी पण आवडत नाहीत आणि पैशाचा वापरच न करणारी माणसं पण आवडत नाहीत. तर आला तर तेवढा थोड्या पटीनं गेला पाहिजे, दानधर्म झाला पाहिजे, अन्नदान झालं पाहिजे, गरजवंतांना दिले पाहिजेत. ह्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्यात तर तुमचा पगार कधीच तुम्हाला महिना अखेर म्हणतो ना आपण, महिना अखेर आली आता काय करू, ही चणचण तुम्हाला कधीही भासणार नाही. जे काम करताय ते मात्र चोख करायचं आणि पैशाबद्दल तुमच्या मनामध्ये कायम रिस्पेक्ट, ग्रॅटिट्यूड हा ठेवायचाच ठेवायचा. दोन शब्द बोलायचे पैशाला, thank you, thank you, thank you.
I love you, I am sorry, please forgive me. आणि मध्ये मध्ये जी वाक्य सांगितली, पैसा इकडून येतोय, पैसा तिकडून येतोय, पैसा आठी दिशेने येतोय, पैसा माझ्याकडे सारखा येतोय, पैसा येण्याचा थांबतच नाहीये, पैसा माझा मित्र आहे, पैसा माझ्याकडे चारी बाजूने येतोय, मी काही केलं तरी पैसा येतोय, मी काही नाही केलं तरी पैसा येतोय, माझ्याकडे कोटी रुपये आहेत, मी करोडपती आहे. बोला, जेवढं बोलाल, जेवढं पॉझिटिव्ह फील कराल आतून बरं का, हे घोकमपट्टी नाही, आत्ता माझ्या आतमध्ये चाललंय की माझ्याकडे सगळा पैसा आहे असं ते इमॅजिन करून बोलायचं असतं. मी जेव्हा तुम्हाला हे एंजल नंबर वगैरे देते तेव्हा ते नुसते लिहायचे का नाही, फील करायचं, आतून फील करायचं की ती गोष्ट घडतीये आणि ती गोष्ट घडल्यावर मला किती आनंद होतोय. हे त्यामध्ये जेव्हा तुम्ही शिकाल त्यावेळेस तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन शिकलात म्हणून समजा. लॉ ऑफ अट्रॅक्शन दुसरं तिसरं काही नसून आपण पॉझिटिव्ह राहिल्यामुळे आपल्या आयुष्यात घडणाऱ्या जादूमयी घटना आहेत. मी तुम्हाला सांगते, माझ्याकडं भांडवलाला एक दोन तीन हजार, पाच हजार, नऊ हजार, दहा हजार एवढी पण रक्कम नव्हती. मला काही लोकांनी तु तुला या वस्तू एकदम देते, त्या वस्तू एकदम देते असं दाखवली आश्वासनं आणि नंतर फसवलं, नाही दिलं त्या लोकांनी मला. पण तुम्हाला खोटं वाटेल, देवकृपेनं मी अजून खूप माल फोडलेला नाहीये, पण थोडीशी नजर मारा की आपल्याकडं आता किती माल आहे आणि एवढाच आता पितळेचा माल आणि एवढाच अजून बाहेर सुद्धा, म्हणजे काही आपल्याला खोटं किंवा दडवून बोलायचं नाहीये, इथं सुद्धा बाहेर दोन बॅरल अजून पडलेत बघा. तर महाराजांच्या, माझ्या महाराजांच्या कृपेने हे सगळं आहे. म्हणजे एक जिद्द ठेवली ना की एका व्यक्तीनं मला असं केलं होतं बघा की तुला मी एवढ्या एवढ्या या वस्तू देते आणि तुझ्याकडे एकदम माल नसतो, तू हे ठेव म्हणून. पण महाराजांच्या कृपेने, म्हणजे महाराजांनी तेव्हा माझी आतली तगमग बघितली, तळमळ बघितली की का हो महाराज माझ्याकडे का नाही एकदम वस्तू आहेत, किंवा महाराज मला का नाही असं एकदम वस्तूंची पूजा करायला मिळत. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगते पन्नास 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 आणि आत्ताचे पन्नास असे आपल्याकडं चार पेट्या नुसते कुंचनच आले. तुम्हाला विश्वास नाही बसणार, स्वामींना स्मरून सांगते मी शपथ घेऊन की खोटं नाही बोलत. चार पेट्या कुंचन आले, तेवढंच बाकीचं सगळं सामान आलं आणि तेवढीच विक्री पण वाढली. आज मी लाईव्ह सुद्धा घेत नाहीये, तुम्ही बघताय आपले नुसते स्टेटस आणि जुन्या व्हिडिओवर मला ऑर्डर पुरतात, एवढ्या भरपूर मला ऑर्डर असतात. मला लाईव्ह आता मी एक गणपती गौरीपर्यंत प्रयत्न करणार आहे की रोज घ्यायचा, पण मला एवढी पण महाराजांनी म्हणतात ना त्रास दिला नाही की तुला बस बाई कर. पण आता कालपासून ठरवलंय नाही, आपण पण थोडंसं सोशल मीडियावर लोकांशी कनेक्ट राहायचं, भले आपण वस्तू एक दोन दाखवू पण लोकांशी कनेक्ट राहणं गरजेचं आहे. अजून एक तुम्हाला विचारायचं होतं की तुम्हाला माझे हे दिसतात का, व्हिडिओ आलेले दिसतात का, नोटिफिकेशन येते का? तशी नसेल येत तर एकदा अनसबस्क्राईब करा, पुन्हा सबस्क्राईब करा, शेजारी बेलचं बटन आहे ते दाबा आणि खाली ऑलचं बटन आहे ते दाबा, म्हणजे तुम्हाला माझी नोटिफिकेशन येईल. कारण माझ्या नोटिफिकेशन आत्ता पोचत नाही आहेत बऱ्याच लोकांपर्यंत, त्यासाठी हे करा, अनसबस्क्राईब, पुन्हा सबस्क्राईब, बेलचं बटन आणि ऑलचं बटन एवढं दाबा. ऑर्डर आल्या नाही आहेत कुंचनच्या, कारण कुंचन स्टॉकआउट आहेत. आले की तुमचे मी लिहून ठेवलेले आहेत, सगळ्या काढून ठेवलेलं आहे साहित्य. फक्त कुंचनचा बॉक्स माझ्या घरी आला की ते पाठवणार आणि नवीन कुंचन ते संपायच्या आत लगेच पुन्हा ऑर्डर आपण करणार आहे. तर चला, श्री स्वामी समर्थ. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, पुन्हा भेटेल. आणि हा ब्रेसलेट कॉम्बोचं विचारत होते मला, तर आपले तीन प्रसिद्ध कॉम्बो आहे. ह्या तीन कॉम्बोने तुमचं दुनिया बदलणार. कुठले? पायराईट, मनी मॅग्नेट, फिरोजा. तीन ब्रेसलेटने आपल्या इतक्या कस्टमरचे रिव्ह्यू मला आलेत की ताई खरंच खूप चांगलं चालू झालं. हे तीन ब्रेसलेट जर घालाल हातात, तीन हजारला तीन आपण ठेवलेले आहेत. ओरिजिनल खात्रीचा क्रिस्टल आहे, प्लॅस्टिकचा वगैरे नाही. डायरेक्ट डोंगरातून आलेला, म्हणजे डायरेक्ट जमिनीतून आलेला आपल्यापर्यंत तो पोचतो. त्याला फक्त आकार दिला जातो, तरी त्याची आता जसं पितळेचे मूर्ती बनवावीच लागती, दगडाचे देव बनवावेच लागतात, तसं क्रिस्टलला गोल मणी बनवला म्हणजे तो घालायला सोपा आणि आकर्षित दिसतो. म्हणून आपल्याकडे ओरिजिनल म्हणजे थंड पडणारे जे क्रिस्टल असतात ते आपल्याकडे आहेत आणि ते एकदम ओरिजिनल आहेत. आपण वेळानं देतो, थोडं देतो, पण ओरिजिनल देतो. कधी कधी ब्रेसलेट तुटतात बघा, तर जेव्हा निगेटिव्हिटी असते तेव्हा ब्रेसलेट तुटतात. अशा वेळेस ते पुन्हा ओवावे, पुन्हा घालावे. चांदीमध्ये करून घेतलेत कायमस्वरूपी तुम्ही घालू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की ताई आमचे ब्रेसलेट आता काम करत नाहीयेत, आल्या आल्या खूप छान काम करत होते, तर त्याची रेकी कमी झाली असेल, तुम्ही कमेंट करा, थोडेफार पैसे भरून तुम्हाला ती रेकी पुन्हा करून दिली जाईल. तुमचे कुठलेही क्रिस्टल जर तुमच्यावर काम करत नसतील तर मी बऱ्याच जणांना मध्ये करून दिली, त्यांना मी रेकी करून देईन, तुम्ही त्याचे अनुभव चांगल्यात चांगले घेऊ शकता. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. रात्री नऊला सगळ्यांनी लाईव्हला या. कालच्या सारखाच आजचा लाईव्ह झाला पाहिजे. कालचे आता सगळे मी लिहून घेतलेले आहेत ऑर्डर, पण अजून काही वस्तू त्यातल्या नाही आहेत, आल्या की तुम्हाला पाठवते. काळजी नसावी. श्री स्वामी समर्थ.